सुप्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या हस्ते Dharmaveer2 चित्रपटाचं म्युझिक लाँच दिमाखात संपन्न. Dharmaveer2 चित्रपटाला सुप्रसिद्ध गायकांचा स्वरसाज. गुणवंत विद्यार्थ्यांचा आनंद माझा पुरस्काराने गौरव. चला करू तयारी Dharmaveer2 चित्रपटातील गाणे प्रेक्षकांच्या भेटीला. साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट उलगडण्यासाठी सज्ज असलेल्या Dharmaveer2 या चित्रपटाविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. नुकतेच या चित्रपटाचे म्युझिक लाँच सुप्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या हस्ते गडकरी रंगायतन ठाणे येथे मोठ्या दिमाखात संपन्न झाले. याप्रसंगी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार, म्युझिक टीम आणि इतर मान्यवर मंडळी आवर्जून उपस्थित होते. या म्युझिक लॉन्च कार्यक्रमासोबतच दहावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांना आनंद माझा या पुरस्काराने गौरविण्यात आले. Dharmaveer2 या चित्रपटाची निर्मिती साहिल मोशन आर्ट्सचे मंगेश जीवन देसाई आणि झी स्टुडिओजचे उमेश कुमार बन्सल यांनी केली. लेखन आणि दिग्दर्शनाची जबाबदारी प्रवीण तरडे यांनी निभावली असून कॅमेरामन म्हणून महेश लिमये यांनी काम पाहिले आहे. काही दिवसांपूर्वीच लॉन्च करण्यात आलेल्या चित्रपटाला टीझरला प्रेक्षकांकडून तुफान प्रतिसाद मिळालाय. धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाची गाणी अल्पावधीतच प्रचंड गाजली होती. त्यामुळे आता Dharmaveer2 चित्रपटातील गाणी पाहिल्यावर चित्रपटांचं कथानक, कलाकार याविषयी लोकांना आलेली उत्सुकता खूपच वाढली आहे. मराठी सिनेमाच्या इतिहासात पहिल्यांदाच म्युझिक लॉन्च सोहळा शालेय मुलांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी गुरुपौर्णिमा आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने तब्बल 45 बालकलाकारांनी पहिल्यांदाच धर्मवीर चित्रपटातील गुरुपौर्णिमा हे गीत गाऊन उपस्थितांची मने जिंकली. स्वर्गीय आनंद दिघे यांनी राजकारण आणि समाजकारणाचा सुंदर मेळ घातला होता. त्यामुळेच त्यांची प्रचंड लोकप्रियता निर्माण झाली होती. शालेय विद्यार्थ्यांसाठी सराव परीक्षा सुरू करण्याचा पहिला प्रयत्न दिघे साहेबांनी सुरू केला होता. त्यामुळे चित्रपटाच्या म्युझिक लॉन्च सोहळ्यात गुरुपौर्णिमा गाण्याच्या सादरीकरणासह चला करू तयारी हे गाणं उपस्थितांना दाखविण्यात आले. त्याशिवाय दहावीतील परीक्षेतील उत्तम गुण मिळविलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचं आनंद माझा पुरस्कार देऊन कौतुक करण्यात आले. सुप्रसिद्ध ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर म्हणतात, दिघे साहेबांना मी जवळून भेटलो आहे. त्यांच्याकडे पाहिल्यावर भीती वाटायची, पण मनातून एकदम निर्मळ होते. हा चित्रपट 98 आठवडे चालावा अशा मी शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलावल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
आनंद माझा पुरस्काराची संकल्पना सांगताना निर्माते मंगेश देसाई म्हणाले, सराव परीक्षा सुरू करून धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी शिक्षण क्षेत्रात एक महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. या सराव परीक्षांमुळे मुलांना असलेली गणिताचीच नाही तर इतर विषयांचीही असलेली एक प्रकारची भीती कमी करण्याचा साहेबांनी प्रयत्न केला. अनेक विषयांमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळविणारे विद्यार्थी हे आज आपण बघतो, त्यांचे कौतुक आणि सत्कारही आपण बघतो. आपणही या वर्षापासून अशा मुलांना गौरव करून दिघे साहेबांची आठवण म्हणून प्रशस्तीपत्रक, स्मृतिचिन्ह तसेच ज्या विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाले आहेत अशा विद्यार्थी विद्यार्थिनींना धनादेशही मी देणार आहे. यापुढेही हा उपक्रम मी सुरू ठेवणार असल्याचे निर्माते मंगेश जीवन देसाई यांनी सांगितले. उमेश कुमार बन्सल, मुख्य व्यवसाय अधिकारी, झी स्टुडिओज म्हणाले, धर्मवीर 2च्या संगीत लॉन्च सोहळ्याद्वारे आम्ही प्रेक्षकांना एक अद्वितीय आणि प्रेरणादायी अनुभव देण्याचा प्रयत्न केला आहे. सुप्रसिद्ध गायकांच्या आवाजाने सजलेली ही गाणी चित्रपटाच्या कथानकाला भावनिक खोली आणि सुसंवाद प्रदान करतील. आम्हाला खात्री आहे की ही गाणी प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण करतील आणि चित्रपटाला तुफान प्रतिसाद मिळेल. चित्रपटात एकूण 4 गाणी आहेत. गीतकार मंगेश कांगणे, स्नेहल तरडे, डॉक्टर प्रसाद बिवरे, विश्वजित जोशी यांनी लिहिलेल्या गीतांना अविनाश विश्वजित आणि चिनार महेश यांचे सुमधुर संगीत लाभले आहे. तर ही गाणी सुप्रसिद्ध गायक हरिहरन, जावेद अली, सुखविंदर सिंग, विशाल दादलानी, आदर्श शिंदे, मनीष राजगिरे, सुप्रसिद्ध गायिका बेला शेंडे यांच्या आवाजात मराठी आणि हिंदी गाणी स्वरबद्ध करण्यात आली आहेत. आजपासून Dharmaveer2 चित्रपटातील गाणी आपल्याला विविध म्युझिक प्लॅटफॉर्मवर बघण्यासाठी उपलब्ध आहेत. येत्या 9 ऑगस्टला Dharmaveer2 हा चित्रपट जगभरात मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषांमध्ये प्रदर्शित करण्यात येणार आहे. S9TV news प्रतिनिधी कैलासराव अंदुरे, मुंबई.
सोबत इथे आहात याबद्दल मला खूपच भारी वाटतंय. जसं मी मगाशी म्हणाले, गुरुपौर्णिमा येते, पहिल्या भागामध्ये सुद्धा गुरु आणि शिष्याच्या परंपरेचा उल्लेख होता आणि आम्हा सगळ्यांसाठी तुम्ही गुरुस्थानी आहात. तुम्ही एक गाणं बघितलंय, कसं वाटतंय आमच्या चित्रपटाचं संगीत?
सगळ्यात आधी समस्त ठाणेकरांना माझा नमस्कार. Dharmaveer2 मुक्काम पोस्ट ठाणे या चित्रपटाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि प्रसादला पहिल्या नंबर 1 मध्येच मी त्याला सांगितलं होतं की हा कितीही आनंदजींसारखा दिसतो रे, कारण त्यांना मी प्रत्यक्षात खूप वेळा बाळासाहेबांच्या घरी बघितलंय, ठाण्यातल्या समारंभांमध्ये भेटलो आहे. खूपच गोड माणूस. त्यांच्याकडे बघितलं की भीती वाटायची, पण आत गोड निर्मळ नारळासारखं पाणी असायचं. ही त्यांची माझी ओळख. आणि लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्समध्ये हा वाघ काय करायचा अन्यायाला लढण्यासाठी, ते सगळं वाचायला मिळायचं. तर त्यांच्याबद्दल खूप आदर आहे आणि मी त्यांना प्रत्यक्षात खूपदा भेटलेलो आहे. जसं मंगेश सांगू शकतो तेवढ्याच खात्रीनं मीही सांगू शकतो की मी खूप जवळ होतो, कारण खूप ज्या वेळेला भेटायचे खूप प्रेमाने भेटायचे. तर हा चित्रपट तरडे साहेब तुम्ही तब्येतीनं केला असेल याची मला एकदम खात्री आहे. आणि दिघे साहेब शेजारी आहेतच उभे, झी TV बाजूला उभे आहे. तर हा आणि ह्या मुलांचा ज्यांचा सत्कार झाला त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि ह्या चित्रपटाला नंबर 2 धर्मवीर मुक्काम पोस्ट ठाणे ह्या चित्रपटाला 98 हप्ते आठवडे चालावा अशी देवाजवळ प्रार्थना करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.